सियावर रामचंद्र की जय. रावणाच्या अंतःपुरामध्ये तेजपुंज अशा मंदोदरीला बघून हनुमानाच्या मनामध्ये याच तर Sita माता नसतील ना असा प्रश्न पडलाय. काय आहे, मनात काय विचार येईल सांगता येत नाही. रावणाने पट्टराणी बनवून धाकानी धाक दाखवून बळजबरीने केलं असेल आणि महालात ठेवलं असेल तर काय सांगावं, कारण अशी तेजपुंज स्त्री तिथे दिसते आहे, कदाचित याच Sita माता असतील असा हनुमानाच्या मनामध्ये काही क्षण विचार येऊन गेलाय. पण असं शक्यच नाही. माझ्या प्रभूची पत्नी प्रभूचा विचार सोडून दुसऱ्या कोणाच्या तरी महालात असं राजवैभव भोगेल हे शक्यच नाही. माता Sita अशा प्रलोभनाला बळी पडतील किंवा रावणाच्या दबावात येतील हेही शक्य नाही, हे हनुमानाच्या लक्षात आलंय आणि हनुमानाने हा विचार झटकून टाकलाय. आता या Sita नाहीत हे नक्की आहे, मग आता माता Sita कुठे असतील शोध घ्यावा लागेल. रावणाचं अंतःपूर पूर्ण फिरून झालंय, पूर्ण फिरून कुठेही नाही. कुठल्या कोपऱ्यात अंधाऱ्या खोलीत ठेवलंय का, तुरुंगात ठेवलंय का, कुठे ठेवलंय याचा विचार करत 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 अशी प्रत्येक ठिकाण ते बघत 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 निघालेले आहेत. आता नाहीच आहे तर मग आपण बाहेर जाऊन अजून कुठे शहरात नगरामध्ये कुठे आहे का याचा विचार करू. हा विचार करून हनुमानाने रावणाचं अंतःपूर सोडलेलं आहे आणि एका भिंतीवरून उडी मारून एका वनामध्ये ते आलेले आहेत, वाटिकेमध्ये, उद्यानात ते आले, वनात नाही उद्यानात ते आलेले आहेत. आणि या उद्यानामध्ये ते बघतायत की उंचच उंच झाडं आहेत, फुलांची झाडं आहेत, फळांची झाडं आहेत. या पहाटेची वेळ आता होऊ लागली आहे. काही पक्षी आपापल्या घरट्यांमध्ये बसलेले आहेत. मग हनुमानाने हळूच हलवावं आणि झाडाला एखाद्या त्या झाडाला हलवल्यानंतर त्यातून पक्षांनी उडावं भीतीने, आणि त्या पक्षाच्या पंखाच्या फडफडाटासोबत झाडांची पानंही हलावीत, काही फुलंही हलावीत, काही फुलं पडावीत, असे प्रकार होऊ लागलेत. काय करतायत हनुमंत काही कल्पना नाहीये त्यांना. म्हणजे वाटेल त्या गोष्टीसोबत वाटेल तशी छेड काढत हनुमान निघालेले आहेत. मनात एकच आहे, Sita माता कुठे आहेत? आणि एकदा का आपलं उद्दिष्ट, आपलं लक्ष पूर्ण होत नाही अशी स्थिती आली की मनात वेगवेगळे विचार यायला लागतात. म्हणजे जे वाईट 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 विचार मनामध्ये येऊ लागतात. आपल्या आयुष्यात असं होतं बघा, अपेक्षित गोष्ट साध्य होत नसेल तर मग मात्र का होत नसेल, कोणी करत नाहीये, कोणी मुद्दाम करतंय का, कोणाची इच्छा आहे का आपल्याला हे होऊ नये म्हणून, कोणी आपल्या मागं लागलंय का, आपलं नशीबच खोटं आहे, असे नाना तऱ्हेचे विचार आपल्या मनामध्ये येत असतात.
बहुतेक वेळेला आपण सगळा वाईटच विचार करू लागतो. खास करून बघा, जेव्हा रात्री तुम्ही जागे व्हाल झोपेतून अचानक, तेव्हा सगळा सुनसान असतं, काही नसतं, शांत असतं आणि अशा वेळी आपल्या मनात वाईट विचार येत असतात. कुठलीही गोष्ट घडो, नकारात्मकता येते. तशी या रात्रीच्या वेळी हनुमंतांच्या मनामध्ये सुद्धा ती नकारात्मकता येऊ लागलेली आहे. म्हणाले, Sita माता असतील लंकेत? बघा, पहिला विचार, असतील लंकेत. कदाचित त्या पुष्पक विमानाला आपण बघितलंय, त्या पुष्पक विमानातून येता येता रावणाशी दोन हात करता करता त्या पडल्या तर नसतील कुठेतरी रस्त्यात? कारण रावणाने बलपूर्वक आणलाय आणि त्याला विरोध तर Sita मातेने नक्कीच केला असेल. या विरोधामध्ये आणि रावणाच्या बलपूर्वक धरून ठेवण्याच्या प्रकारामध्ये तोल गेला असेल आणि त्या विमानातूनही पडल्या असतील कदाचित. विमानातून पडल्या असतील तर कुठे पडल्या असतील? कारण ज्या पर्वतावर किष्किंधेच्या जवळपास सुग्रीवानी हनुमानाने बघितलेलं होतं, वरून एक स्त्रीला हरण केलं जात आहे, त्यावेळी त्याच्या पुढे कुठतरी त्या पडल्या असतील का? आपला शोधताना काही चुकलंय का? कारण आपण रस्त्यात अजून कुठे कोणी स्त्री पडली आहे का हे शोधायला पाहिजे होतं. कदाचित त्या विमानातून कोसळल्या असतील. बरं, समजा भूभागावर पडल्या नसतील, भूभागावर पडल्या नसतील, समुद्रात, कारण तिथे तर पुन्हा काही शक्यता नाहीये. कदाचित त्या समुद्रात पडल्या असतील आणि समुद्रात पडल्यावर समुद्री जीवांनी त्यांना काही विचार येतो, काहीही विचार येतो. एकदा मनात अमंगल विचारांनी, अपशकुनी विचारांनी मनाचा ताबा घेतला की वाटेल ते डोक्यात येऊ लागतं. हनुमंत असतील तरीही, विद्यावान असतील तरीही असा विचार डोक्यात येत असतो. याला झटकता आलं पाहिजे. खरा विजयी तो ज्यानं मनातल्या या वाईट विचारांवर मात केली आहे. आपल्या सगळ्यांची अवस्था कशी असते माहित आहे? आपण जर कल्पवृक्षाच्या झाडाखाली जाऊन बसलो ना तर आपलं असंच होतं बघा. ती गोष्ट सांगितली जाते ना की एक माणूस कल्पवृक्षाच्या झाडाखाली बसला, थकलेला होता, चालून चालून भूक लागलेली होती आणि मग त्याला वाटलं की अरे आता आपण काय छान हे गार सावलीचं झाड आहे, पाणी प्यायला मिळालं तर किती छान होईल. तेवढ्यात पाणी समोर आलं.
पाणी तर फार छान वाटलंय, आता जेवायला मिळालं तर काय छान होईल, पंचपक्वान्नाचं जेवण. जेवणाचं ताट समोर आलं, वा आता जेवण तर यथेच्छ झालंय, आणि मग झोपायला मिळालं तर अजून बरं होईल, छान मुलायम बिछाना आला तर आपल्याला झोप लागेल. आणि बिछानाही येतो, तो बिछाण्यावर पडतो आणि पडल्यावर विचार डोक्यात येतो, मी जे जे विचार करतोय ते ते सगळं येतंय या झाडाखाली. हे झाड भूताखेताच तर नसेल, भूतखेता समोर येतात. मग विचार येतो, अरे आता ह्या भूतानी मला खाल्लं तर, आणि भूत खाऊन टाकतात. आपणच आपल्या मनात येणाऱ्या अमंगल विचारांनी आपल्या वाईटाचा विचार करत असतो, हे लक्षातही येत नाही आपल्या. याच्यावर जो मात करील, ज्याला कळेल की आपण कल्पवृक्षाखाली बसलोय, कल्पेल ते मिळेल, तेव्हा हे झाड भूताखेताचं आहे असा विचार येण्यापेक्षा हे झाड देवाचं आहे का असा विचार आला असता तर देवाला असताना समोर देव माझ्या आयुष्याचं कल्याण करून टाकील असा विचार आला असता तर देवाने कल्याण करून टाकलं असतं ना. कल्पवृक्ष येतो, जे जे मनात कल्पाल ते ते देईल. हनुमानाच्या मनामध्येही असेच विचार येऊ लागले, पण याच्यावर मात करता आली पाहिजे. हनुमान श्रेष्ठ का ठरतात? ते त्या विचारावर मात करत होते म्हणून. Sita माता समुद्रात पडल्या असतील का? समुद्रात समुद्री जीवानी खाल्लं असेल का? आणि अजून एक भलताच विचार आलाय, रावणाचं Sita मातेने ऐकलंच नसेल आणि रावणानेच खाऊन टाकलं असेल तर अवघड आहे. मग तर कशा सापडणार आपल्याला? की राक्षसांनी खाऊन टाकलं असेल, इथे असलेल्या अवाढव्य राक्षसांनी Sita मातेला खाऊन टाकलं असेल. आणि असं झालं असेल तर काय काय सांगू मी जाऊन रामाला, काय सांगू जाऊन Lakshman आला? अहो Sita मातांना राक्षसांनी खाऊन टाकलंय हा विचार जर मी त्यांच्याजवळ व्यक्त केला, असं सांगितलं जरी, तरी त्यांची अवस्था काय होईल? सुग्रीव माझं काय करतील? हे फार भयंकर आहे. आणि हे विचार हनुमंताच्या मनामध्ये येत आहेत. काय सांगायचं, रामाची स्थिती काय होईल, माझ्या प्रभूची स्थिती काय होईल, हाच विचार करत हनुमंत अशोक वाटिकेमध्ये फिरतायत. या अमंगल विचारावर मात कशी होती आहे आणि काय होतंय पुढे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.